मित्रांनो, आताच आपण एक प्रेक्षणीय बिनजोड बघितली, पक्षावस्तेत लक्ष, एक चांगली आणि मैत्रीपूर्ण बिनजोड होती. अक्षय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, आजच्या बिनजोडबद्दल सांगा ना.
आजची बिंजो म्हणजे लगातार आमचे चार गुलाल पडलेले. कुठेतरी अ, अनुराग गणेश भंडारी चिंचवली, सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले, सो लक्षा ग्रुप चिंचवली हा कुठेतरी प पन्नास शंभर जणांचा पोरांचा ग्रुप असून कुठेतरी उं- वंचित होतो गुलालापासून, कारण लक्षाचा या तीन वर्षामध्ये कुठेच गुलाल गेला नाही. परंतु कुठेतरी आम्ही दुखापतीमध्ये असल्यामुळे बैल कुठेतरी गुलाल गेला. पण एकतीस तारखेच्या नंतर मामा इमानने असं ठरवलं का बैल जर करायचा तर बैल एकदम क्लिअर झाला तरच करायचा.
हम्म.
पोरांना मी सांगितलं, सव्वीस दिवस आम्ही वेट केला, कारण सव्वीस जानेवारीला बी आम्ही गाडी केली नाही, कुठेतरी शांत राहिलो आणि आज घरच्या मैदानावरती म्हणजे उसटण्याच्या मैदानावरती आम्ही गुलाल केला. सर्व पोरांचा आनंद होता, एक अ, चांगला गुलाल झाला.
दादा, लक्ष लक्ष ही गाडी अगोदर पळालेली पण फक्त फेऱ्याला. सकाळी जेव्हा मी आलेलो ना तेव्हा बोललो ही गाडी जेव्हा जेव्हा आपल्या म्हणजे पुढच्या मैदानात दिसेल, पण आजच दिसली आणि एकदम तुफान वेग लागला. काय बोलताय?
आज दिसली म्हणजे श्यामशेठ आमचे एक अ, वडिलांसोबत अ, एक सा- सा- त्यांनी आम्हाला एक शब्दावरती बैल दिला, त्यांचे आभार व्यक्त करतोय. आणि एक सर्वांना प्रेक्षकांना एक ते अपेक्षा होती की ही गाडी चांगली पळेल, एक कुठेतरी अ, चांगली पळाली. आणि एक त्या दिवशी ती गाडी झाली होती, ती बी आम्ही प्रेमाचीच गाडी झाली होती, शेवणे शेवणे पक्षा. आणि तिकडे अ, सुंदर निघाला होता आकाश राऊतचा. आणि आज अ, कुठेतरी तो पक्ष बी आमच्या विरोधात निघाला होता, कुठेतरी प्रेमाची गाडी झाली, कुठेतरी लक्षाने आज चांगली गाडी केली.
दादा, अं, हार जीत तर होत राहील, पण आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता?
आजचा गुलाल इम्पॉर्टंट होता म्हणजे अशाबद्दल, कारण आम्ही कुठेतरी जी- गुलालापासून वंचित होतो. तुम्हाला सांगितलं शंभर दीडशे पोरांचा हे एक आता आमचे ग्रुपमध्ये पोरं असतात, कुठेतरी ती गुलालापासून वंचित होती.
हम्म.
आज कुठेतरी गुलाल भेटला आणि लक्षाने एक एवढा लास्ट परत चांगला पळाला, कारण लक्षात एवढे दिवस दुखापतीमध्ये होता, कुठेतरी एक गुलाल जात होते, पण आज आम्ही पूर्णपणे ओके झाला बैल आणि बैलाच्या पलावरती बैलांनी चांगली गाडी लावली.
हम्म. दादा, पल बोलायचं झालं तर दोन्ही लक्षाच एकदम कडक आहे. तो पण पब्लिकला एकदम अं, ठासून पलतं आणि आपला पण अं, लक्ष आतनं घ्यायचं एक नंबर काम करतं. ही लक्ष लक्षाची जोडी अगोदर पण बिनजोडला राहिलेली, पण कुठं ना कुठं आपल्याला जोड होत नव्हता, त्याच्यामुळं पुन्हा आपल्याला ही गाडी पलताना बघायला भेटली आज.
पलताना बघायला भेटली म्हणजे या गाडीचं आम्ही पण बैलाचे एवढं म्हणजे या करतोय का बैलांनी कुठेतरी आपलं बी नाव करून ठेवले. चार मैदान आम्ही लगातार घरी जात होतो, लक्ष लक्षाची गाडी होती, परंतु आम्ही मागच्या मैदानामध्ये कुठेतरी गाडी न झाली तर आम्ही फेरा मारला होता, चांगली गाडी पळाली होती.
हम्म.
त्याच्यानंतर परत दुखापतीमध्ये बैल फसला, कुठेतरी आजारी असल्यामुळे आज ओके झाला बैल आणि काढली. आज दोन्ही लक्ष एक दोघे सेम दिसतात, दोघे भाऊ आहेत.
बरोबर.
आज आम्हाला नवीन वर्षाची सुरुवात चांगली करून दिली. श्यामशेठचे बी आभार व्यक्त करतोय आणि आज अ, उसटणे कमिटीचे बी आभार व्यक्त करतोय, कारण त्यांनी बी चांगलं आयोजन केलेलं आहे. कुठेतरी मोठ्या गाड्या आल्या तर त्या मधल्या सोडतात आणि लवकरच आमची गाडी झाली.
हम्म. बरोबर. दादा, दुखापतीमध्ये आपला लक्ष होता, अं, कुठेतरी पायऱ्याला प्रॉब्लेम आले का तुम्हाला? कारण का आपण बघितलं अगोदर अं, लक्ष नेहमी टॉपच्या पायऱ्यामध्ये आणि टॉपची शर्यती करायचा, आता कुठेतरी पराभव झाला, त्याच्यामुळे असं बिनजोड क्षेत्रामध्ये असं असतं की गाडी पडली ना तर कुठेतरी पायऱ्याला प्रॉब्लेम होता.
भरपूर पायऱ्याला प्रॉब्लेम झाले, <clears throat> भरपूर पायऱ्यांना प्रॉब्लेम झाले. कुठेतरी आम्हाला बरेच जणांनी फसवले, पण पण का आम्ही कुठेच कसलो नाही. मामा एकच बोलला का कोणी फसवलं त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, कोणी नाही बोलला त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही.
बरोबर.
आपल्या बैलामध्ये धमक आहे पलायची. मामांचं ऐकून कुठेतरी बंटीबेन एक कुठेतरी सहमत देत होता, कुठेतरी आमची पोरांना आम्ही सहमत देत होतो. मामांनी प्रत्येक वेळी सल्ला दिला का कुठेतरी घाईगडबड करायची नाही, कुठेतरी चांगलं नियोजन करू आणि ओकेमध्ये निघू. आज सव्वीस दिवसामध्ये आम्ही आज सत्तावीस तारीख पण गेली, अठ्ठावीस तारखेला कुठेतरी एकोणतीस तारखेला कुठेतरी चांगला गुलाल केला.
हम्म बोला. हम्म
एवढ्या दिवस आम्ही संयम काढलं. आम्हाला संयम ठेवणं हे अतिशय गरजेचं असतं आणि आम्ही संयम प्रत्येक वर्षी ठेवतो. ही वाईट काल आम्हाला दरवर्षी येतो की त्या वाईट कालाला सामोरे जातो लक्ष आज सामोरे गेला,
पण दरवर्षी वाईट काल शेवटी येतं, पण यावेळेस पुढे आला ना काहीतरी शिकून गेला तुम्हाला.
भरपूर काही शिकून गेला. कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये जे जे शिकायचं ते सर्व शिकून गेला.
हम्म
कुठे काही आम्ही एरवाकडे कोणाला बोलणार नाही, कारण आम्हाला ते शिकवलंच नाही.
बरोबर.
कारण आम्ही कुठेतरी गुलालासाठी झटत होतो. कोणी बैल दिलं त्यांचे आभार व्यक्त करतोय, कोणी नाही दिलं त्यांचे बी आभार व्यक्त करतोय. कारण <clears throat> Driver आमचा दिनेश ड्रायव्हर होता, कुठेतरी त्यांचा ड्रायव्हर अलग असतोय.
दादा आज ड्रायव्हर कोण होता? हम्म
पण आम्ही पहिले बोललो होतो तुम्हाला कुठला बसवायचा तो ड्रायव्हर बसवा.
हम्म
नंतर आम्ही <laughs> एकच निश्चित केलं, <coughs> आपली गाडी कुठेतरी चांगली फिरली आपल्यावरती, दिनेश ड्रायव्हरच लागेल आम्हाला.
हम्म
तुम्हाला कसं बैलाला उचलायचं ते सांगा, कारण लहानपणापासून जो घडवला असेल तो दिनेश ड्रायव्हरनी. कुठेतरी दिनेश ड्रायव्हर नसतं तर आम्हाला पण कुठेतरी खंत असते. आज त्यांनी त्याचं एक त्याला पण भरपूर आम्ही शिकवलं, कारण आज तुला जिंकायचं आहे आणि आज तुला कुठेतरी गुलाल द्यायचं आहे.
हम्म बरोबर. आज अस्तित्वाची लढाई होती त्याची.
आज अस्तित्वाची लढाई होती आणि कुठेतरी प्रेमाची गाडी झाली. ते पण आमचे मित्र आहेत अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरवाले, एक बाजीवाले ते बैजावाले पण आमचे चांगले मित्र आहेत टोंडऱ्याचे.
हम्म बरोबर.
एक प्रेमाची गाडी झाली, प्रेमाने गाडी केली, याच्या पुढे बी प्रेमानेच गाड्या करणार.
गाड्या करणार येणाऱ्या कालामध्ये आपला पायरा पण होऊ शकतो काय दादा, कारण का बिनजोडचा खेळच असा आहे.
आत्ता आम्ही दोन्ही साईडून खेळतोय, आतून दोन्ही साईडून पळतोय, पब्लिकनी पळतोय. याच्या पुढे त्यांच्याशी पैरे होणार.
बरोबर.
कुठेतरी आता पक्ष असेल, पक्ष पब्लिकनी पळतोय, आतनं पळणार आहे. कुठेतरी बाजी असेल तो यो पब्लिकनी पळणार, तो आतनं पळणार आहे.
हम्म हम्म
सर्वांची पैरे करणार, सर्वांची प्रेमाने गाडी खेळणार. कुठेतरी घाईगडबड करणार नाही, कुठे गालवट लावणार नाही या क्षेत्राला, कारण आज चांगलं क्षेत्र चालले, असंच चालू दे.
बरोबर बरोबर. हम्म दादा शेवटचा प्रश्न विचारतो. आता बघा ही गाडी एकदम मस्त पळाली आणि जुलूम पळते, नरमादी गाडी पळाली, एकदम गॅस लागला गाडीला. येणाऱ्या कालामध्ये म्हणजे ही गाडी बघा जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आपण पळवत असतो. ही गाडी आपल्याला येता येणाऱ्या
शंभर टक्के जेवर श्यामशेठ बोलतील, जेवर गाडी पळवायची तेवर आम्ही गाडी पळवणार. कारण आमचा रूल आहे, आमचा एक रूल आहे. मामांनी एक प्रत्येक वेळी बोलत असतो बंटी, आमचं जी गाडी जुळली, आता पहिले आमची गाडी जुलायची, आज त्या बैलाची खूप आम्हाला कमी बसते. तुर्ब्याचा वादल विकी शेठचा, आज ती गाडी आमची चांगली जुळलेली, चांगली गुलालात होती.
बरोबर.
त्याच्यानंतर रुद्रा असेल, त्याच्यानंतर मथुरमध्ये असेल, हरण्यामध्ये असेल, या गाड्या जशा जुळल्या ना आमच्या, तशा आम्ही त्याच गाड्यात होतोय.
हम्म
फक्त श्यामशेठनी चांगलं मन दाखवलं, आज आम्हाला परत्या कालामध्ये बैल दिला. एक आमची परती बाजू होती, आम्ही प्रत्येक वेळी त्यांना म्हणायचो, रात्री पण म्हटलो गाडी चांगली पडेल विश्वास ठेवा, बैल आपला फ्रेश आहे. आणि आज बैलांनी बैलाच्या जोरावरती दाखवलं.
नक्कीच दादा शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये ही जोडी पुन्हा पळू द्या आणि पुन्हा पुन्हा तोच गुलाल त्याचप्रमाणे तुमचा उत्साह दिसून द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
तुमचे बी आभार व्यक्त करतोय. कुठेतरी आज आमचा गुलाल झाला, बऱ्याच दिवसामध्ये भरपूर आनंद आहे पोरांना, कारण एवढ्या दिवसामध्ये कुठेतरी वंचित होतो गुलालापासून.
लक्षाचा गुलाल कुठेच गायगरबरमध्ये गेला नव्हता. या वर्षी पहिले शिकून गेले काहीतरी. सूरज, तुझे बी आभार व्यक्त करतोय, तू एक वेलात वेल करून आमची बाईट घेतली, धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, जिको किंवा हारो लक्ष तुम्हाला नेहमी आलेल्या नंदीमध्ये दिसणारच.
आणि एकच सांगितलं तो, कारण आम्ही परतीबाजू असली तरी आम्ही मागच्या वेळी आम्हाला जोडणं झालं, आम्ही थांबून कुठेतरी खेळलो. ते आज सुरुवातीला स्वतःच्या गाडीचं नाव होता आणि अविनाश पवार पवार शिक्षण चिखलोली ही स्वतःच्या गाडीचं नाव होता. त्याच्यानंतर आम्ही पण कुठेतरी पहिलाच नाव दिला आणि आमच्यावर चांगली गाडी फिरली.
धन्यवाद. शेठ नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, जय दलवी.
आपल्या लक्षाबद्दल सांगा ना, कोणाचे नाव पलतं गाडी?
नेहा शामशेट दलवी, देवरुंग भिवंडी.
आज लक्ष आणि लक्षाची गाडी एकदम मस्त पळाली, काय बोलताय?
तर आमच्या दोन गाड्या पडलेल्या, आज लक्षाने आम्हाला खूप आनंद आणलेला आहे. तर लक्ष
बरोबर, कारण का मला तरी वाटतं त्यांचं पण कुठेतरी डाऊनफॉल चालू होता आणि तुम्हाला पण दोन मैदान गुलाल नव्हता, त्याच्यामुळे आजचा गुलाल खूप इम्पॉर्टंट होता. आजच्या गुलालाचं महत्व किती आहे तुम्हाला?
आजचा गुलाल मिळाला, आम्हाला खूप आनंद आहे, कारण की दोन गुलाल आमचे ब्लॅक बॅट या झालते तर हां पडलेले, तर आता आम्हाला गुलाल लक्षाने द्यायला.
हम्म, पडलेलं. लक्ष लक्षाची गाडी कशी पळाली आज?
लक्षाची लक्षाची आणि गाडी खूप छान पळाली, आम्हाला खूप आनंद झाला.
हम्म जुलवली कोणी गाडी?
जुलवली शामशेटला फोन आलता त्या दादाचा, तर लक्षाची गाडी आज जुळली,
हम्म हम्म याच्या अगोदर दोन फेरं पडलेलं मला तरी वाटतं आणि दोन्ही फेऱ्यांना एकदम मस्त पळालेलं.
मस्त पळालेला.
याच्या अगोदर पण म्हणजे पैरा झालेला, पण कुठं ना कुठं तुम्हाला तुमच्यावरती नाव फिरत नव्हतं, त्यांच्यावरती नाव फिरत नव्हतं, त्याच्यामुळे गाडी होत नव्हती.
हा नव्हता
पण आज या गाडीने करून दाखवलं. पोरांचा आनंद किती आहे?
आनंद तर खूप आहे, आम्हाला पण आनंद खूप झालेला आहे.
हम्म आता पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये लक्ष येताना दिसतंय. येणाऱ्या कालामध्ये ही जोडी परत दिसेल का आपल्याला?
दिसेल ना, लवकरच दिसेल.
ओके, म्हणजे येत्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा हीच जोडी आपल्याला पलताना दिसेल. बघा, लक्षाचे पैरे पण तुम्ही बदलवीत असता, असे मोठे मोठे नंदींच्या सोबत तुमचे पैरे पण होतात. पैऱ्याचं वगैरे नियोजन कोण करतं?
पहिल्याचं नियोजन कबीर दलवी आणि रोहित दलवी, स्वतः शामशेट दलवी.
हम्म किती जाती आता आपले बैल आपला पुरा झालेला आहे आणि म्हणजे तरी पण बघा चांगलं पळत.
पुरा झालेला आहे.
अजून किती वर्षापासून आता पळतंय बैल आपला?
आम आमच्या इथे येऊन तीन दोन वर्ष झाले.
ओके, दोन वर्षापासून सलग बिनजोडलाच राहतं.
हां हो, बिनजोडलाच.
याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार आहे? कारण का बैल पूर्ण आहे, प्रत्येक मैदानाला आणत नसेल, हप्त्यातनं किती वेळा काढता?
हप्त्यातल्या एकदाच काढतो आम्ही, आठ दिवस आराम देतो कमसे कम.
ओके, आठ दिवसांच्या. घाटावरती जातं का कधी?
घाटावर जातो ना, गटात पळतो.
घाटावरती पण घाटावरती घाटावरती नियोजन कोणाकडे असतं?
आदित्य शिंदे, जाखणगाव.
ओके, म्हणजे तिकडं घाटावरती पण कारकिर्दी आहे का?
हां,
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. असंच गुलाल घेत राहा. लक्ष लक्षाची गाडी चांगली पळाली, मस्त झाली. शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, दोघांच्या मुलाखती येणार आहेत, आतिशची पण येत आहे आणि इकडं आपल्या दीपू मुंडेची पण येतं. पण ही सगळी ना लक्ष लक्ष जिंकले, हे पोरांची मेहनत आहे सगळ्यांची. निव्वल <laughs> मी पार्टी द्या भाई, भाई इधर जहर खाने को पैसा नहीं. अरे भाई, म्हणून तर म्हणून नाही ना. <laughs>